मुस्ती सरपंच व माजी सभापती यांच्या वाढदिवसानिमित्त गाणगापूर येथे सत्कार. दक्षिण सोलापूर तालुक्यातील माजी सभापती श्री भीमाशंकर जमादार व त्यांचे सुपुत्र मुस्तीचे सरपंच बालाजी जमादार यांच्या वाढदिवसानिमित्त या दोन्ही नेत्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने गाणगापूर येथे सत्कार करण्यात आले. सतरा जुलै या एकाच तारखेला पिता आणि पुत्र यांचा वाढदिवस हा योगायोग असल्याने मुस्ती ग्रामपंचायत व या दोन्ही मित्रपरिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या निमित्त कर्नाटकच्या दत्त मंदिरात दर्शन घेऊन सत्कार करावा असा मानस कार्यकर्त्यांचा असल्यामुळे माजी सभापती भीमाशंकर जमादार यांनी गाणगापूर दौऱ्याचे नियोजन केले. त्या पद्धतीने मुस्तीसह पिंजरवाडी व आरळी येथील जमादार प्रेमी मित्र परिवार व कार्यकर्ते यांना एकत्र करून त्या सर्वांची वाणाची व वाढदिवसाच्या निमित्ताने जेवणाची व्यवस्था जमादार परिवारकडून करण्यात आली. या दौऱ्यामध्ये दत्तमूर्तीचे दर्शन झाल्यानंतर माजी सभापती भीमाशंकर जमादार व सरपंच बालाजी जमादार यांचा सत्कार ज्येष्ठ नेते माजी सभापती कल्याणराव पाटील, पिंजरवाडी गावच्या वतीने माजी सरपंच शब्बीर नदाफ, रुकुम नदाफ, प्रकाश राठोड, तर आरळी गावच्या वतीने बळीराम माळी यांनी, तर मुस्ती ग्रामपंचायतच्या वतीने उपसरपंच हरीश शिंदे, माजी उपसरपंच रमेश चव्हाण, विजय चव्हाण, गौतम बुद्ध गायकवाड, सुधाकर गायकवाड, चंद्रकांत कळके आदींनी सत्कार केला. तर विकास सोसायटी चेअरमन रविकिरण मेहता, माजी सरपंच नागराज पाटील, उपसरपंच हरीश शिंदे, शैलेश पाटील, नागू सुधार यांच्या वतीने दत्तमूर्ती दत्तगुरूंची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी अनेक युवकांनी वैयक्तिक सत्कार केला. याप्रसंगी बोलताना भीमाशंकर जमादार यांनी म्हणाले की, युवकांनी यशस्वी होण्याकरिता कष्टाची तयारी, व्यसनापासून दूर आणि स्वतःच्या चरित्र्याबरोबरच गावाचेही चरित्र्य जपण्याचा प्रयत्न करावा. याप्रसंगी सहशिक्षक सचिन चौधरी यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास चनबसप्पा पाटील, शेखू पाटील, सतीश कळखे, राजेंद्र मेहता, गणपती वाघमारे, प्रतीश हेले, नागू गायकवाड, अप्पू साहेब, ग्रामसेवक भीमू जमादार आदीसह बहुसंख्य युवक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन अशोक कस्तुरे यांनी केले आहे.